नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझे नाव श्रुती शिवराज संगवार आहे. मी इयत्ता सातव्या वर्गात शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा पानकनगाव आहे. आमच्या शाळेमध्ये वाचनालय रा राबवण्यात आलेले आहे आणि त्या वाचनालयामध्ये खूप सारे पुस्तके आहेत. तर मी त्या वाचनालयामधून हे एक पुस्तक घेतले आहे. त्या पुस्तकाचे नाव आहे मूर्खाचा पाहुणचार. या पुस्तकाचे लेखक आहेत सुहास शिरवळकर. या पुस्तकामध्ये खूप खूप छान छान गोष्टी दिल्या आहेत. तर चला तर आपण बघूया यामध्ये कोणत्या गोष्टी आहेत. तर फार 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 वर्षापूर्वी एका गावामध्ये एक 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 नर्तक नर्तक एक नर्तक एक तरुण तरुण मुलगा राहत होता. त्याचे नाव त्याचे नाव त्रिगुण त्रिगुण सुंदरम होते. तो खूप तो खूप दयाळू आणि दया आणि दयाळू आणि हुशार होता. दयाळू आणि हुशारही होता, परंतु तितकाच टालचे तेवढाच घमंडीही होता. त्याला त्याला कशाचाही घमंड असायचा. एके दिवशी तो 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 दररोज दररोज तो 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 होता कलाकार होता तो आणि त्याला त्याला खूप कला शिकण्याची आवड होती. त्याचे शीर्षक त्याचे शीर्षक खूप खूपच दयाळू होते. ते त्याला ते त्याचे शीर्षक त्रिगुण सुंदरमला दररोज दररोज नवीन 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 गोष्टी गोष्टी सांगायचे आणि शिकवायचे. एके दिवशी एके दिवशी एके दिवशी त्रिगुण सुंदरम बाहेरगावी निघाला होता. बाहेरगावी निघाला होता तर तेव्हा तेव्हा त्याचे शीर्षक म्हणाले होते त्याला की, अरे बाळा, तू तू आता निघाला आहे बाहेर, तू आता निघाला आहे बाहेरगावी कलाकारांना कलाकारांना ही कला दाखवण्यासाठी, तर तू तर तू त्यांचा जास्त उपयोग न करता त्याला जास्त न उपयोग करता
स्टार्ट.
जास्त उपयोग न करता त्याला जास्त आपल्या आपल्याकडे काय आहे आणि आपण आणि आपण केवढे केवढे हुशार आहो आणि आपल्याला केवढे येते त्याच्याकरता हे आपण दाखवण्याकरता आपण हे दा दाखवण्याकरता आपण ते करून क करून केलेलं दा दाखवावं. हे हे खूपच च चांगलं असते. तर तो तर तो तर त्याने तर त्याने फक्त हं केला आणि तो आणि तो निघून गेला आणि तो निघून गेला.
स्टार्ट.
निघून गेला आणि त्याने आणि त्याने ते काहीही ऐकले नाही आणि मनावर घेतले नाही. तर तो तर तो दुसऱ्या दिवशी बाहेरगावी गेला आणि त्याने आणि त्याने कला कला दा कला दाखवली. तर तो कला दाखवली तर तर त्याच्या कलामध्ये खूपच सारे खूप सारे माणसे खूप सारे माणसे येत होते. त तिथे तिथे त्या गावामध्ये एक होता एक एक मंडप होता आणि तिथे ते खूप मोठा मंडप होता. तिथे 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 एक महाराजाला बसण्यासाठी एक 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 सिंहासन सिंहासनसुद्धा होता. तर तर त्यामध्ये त्यामध्ये तो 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 त्रिगुण त्रिगुण सुंदरम बसला होता. तर त्याच्या त्याच्या क कलामध्ये कला कला पाहण्यासाठी तेवढे माणसे यायचे की की त्या पंड की त्या मंडपापाशी पंड मंडपामध्येही जागा नसे पुरत. खूप खूपच त्याचे खूपच त्याची कला गाजली होती. संपूर्ण गावामध्ये तो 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 खूप प्रसिद्ध झाला होता. तर त्याला ते त्याला वाटते की आता आपण इथे अजून अजून आता आपण इथे चार पाच दिवस राहावे, कारण इथे आपल्याला इथे इथे आपली कला खूपच छान खूपच खूपच छान खूपच छान सादर होत आहे. तर त्याने इथेच त्याने तिथे चार पाच दिवस थांबण्याचा निर्णय घेतला. आणि ते आणि तो तिथेच थांबला. तर पुन्हा पुन्हा ते चार पाच दिवस टिकून गेले. तर त्याला वाटले आता आपण इथून जायला हवे, कारण की इथची ग गर्दी काही कमीच होईना. आणि त्याच त्याच गावाने वीस पंचवीस किलोमीटरावर पाच सहा पाच सहा गावे होते. त्या गावातले संपूर्ण खेडे होते. त्या खेड्यामधले संपूर्ण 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 माणसे त्यामध्ये यायचे. धन्यवाद.